शिक्षकाला कमी लेखण्याची हिंमत तुम्ही ठेवू नका. अरे, लोकशाही शिकवतोय, बाबासाहेबांचं संविधान शिकवतोय. सगळी भूमिका मांडताना शाळेमध्ये सांगत असतो की बिरसा शिवाय कोणता उलगुलान सांगू, बिरसा शिवाय कोणता उलगुलान सांगू, संविधानाशिवाय कोणता भारत महान सांगू, संविधानाशिवाय कोणता भारत महान सांगू. अरे, डोक्यात भीम आमच्या, डोक्यात भीम आमच्या, रक्तात छत्रपती शिवाजी, डोक्यात भीम आमच्या, रक्तात छत्रपती शिवाजी. यापेक्षा श्रेष्ठ कोणती खानदान सांगू, यापेक्षा श्रेष्ठ कोणती खानदान सांगू. अरे, शिक्षकांची खानदान आहे ही, भीमरायाची खानदान आहे ही, बाबासाहेबांच्या विचारांची खानदान आहे. म्हणून नेहमी सांगत असतो की गर्दीत माणसांचे आधार भीम आहे, गर्दीत माणसांचे आधार भीम आहे, गणतंत्र भारताचा सरदार भीम आहे, गणतंत्र भारताचा सरदार भीम. भांडू नका कोणी रे, भांडू नका कोणी रे, नेते हजार आहे. भांडू नका कोणी रे, नेते हजार आहे. साऱ्या गटातटाचा यलगार भीम आहे, साऱ्या गटातटाचा यलगार भीम आहे. म्हणून या व्यवस्था परिवर्तनाच्या लढाईमध्ये, या क्रांतीच्या लढाईमध्ये, या क्रांतीच्या मातीमध्ये नेहमी लिहिताना सांगत असतो की व्यवस्थेच्या छतारावर लाथ मारून जाईल मी. मी जर मेलो ना उद्या या अनुदान लढ्यामध्ये, तर व्यवस्थेच्या छतारावर लाथ मारून जाईल मी. तुम्ही समजू नका, तुमच्या सगळ्यांची भावना मांडतोय, तुम्ही समजू नका ह्या आमच्या अनुदानाचा, हा आमच्या आंदोलनाचा शेवट आहे. तुम्ही समजू नका आमच्या शब्दांचा, आंदोलनाचा, विचारांचा शेवट आहे. आणि व्यवस्थेच्या छतारावर माझ्या अस्तित्वाच्या खुणा कोरून जाईल मी. तुम्ही समजू नका हा शब्दाचा शेवट आहे. नव्या युगाच्या लढ्याचा यलगार इतिहास लिहून जाईल मी. नव्या युगाच्या लढ्याचा यलगार इतिहास लिहून जाईल. हा यलगार इतिहास लिहिण्यासाठी सबंध महाराष्ट्रातील शिक्षक या ठिकाणी जमा आहे. माझ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. अहिल्याची लेक आहे, रमाईची लेक आहे, फातिमाची लेक आहे, जिजाऊची लेक आहे, सावित्रीची लेक आहे. मी नेहमी सांगत असतो की बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. या लेकीसाठी मी सांगत असतो की चेतक की टापे लाया हूँ, राणा का भाला लाया हूँ. चेतक की टापे लाया हूँ, राणा का भाला लाया हूँ. मैं आज लेखनी में अपनी जौहर की ज्वाला लाया हूँ. मैं आज लेखनी में अपनी जौहर की ज्वाला लाया हूँ. लाया हूँ मिट्टी बलिदानी, लाया हूँ मिट्टी बलिदानी, रसिकों की वाणी लाया हूँ. लाया हूँ मिट्टी बलिदानी, रसिकों की वाणी लाया हूँ. अरे नरमुंडों की लिखकर ज्वाला, आज ये दादा देवेंद्र फडणवीस साहेब, अरे नरमुंड नरमुंड या भवानी आमच्या सोबत आहेत. म्हणून नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो की अश्रू तरमाईच्या नाहून मी निघालो, अश्रू तरमाईच्या नाहून मी निघालो, संकल्प सावित्रीचे घेऊन मी निघालो, संकल्प सावित्रीचे घेऊन मी निघालो. पदरात जिजाऊच्या छायेत वाढतो मी, पदरात जिजाऊच्या छायेत वाढतो मी, हे पुष्प गुंपितो मी, ही माळ गुंपितो मी, एकाच काळजाची रसधार गुंपितो मी, एकाच काळजाची रसधार गुंपितो मी. संविधान भीमजीचे मेंदूत आज आहे, संविधान भीमजीचे मेंदूत आज आहे, मुखात तुकोबांचे विद्रोही गीत आहे, मुखात तुकोबांचे विद्रोही गीत आहे. क्रांती फुले फुल्यांची, क्रांती फुले फुल्यांची बाबा गाडग्यांची, क्रांती फुले फुल्यांची बाबा गाडग्यांची, ही माळ लावितो मी, हे पुष्प गुंपितो मी, ही माळ गुंपितो मी, एकाच काळजाची रसधार गुंपितो मी. अशोक शिवबा शाहू, अशोक शिवबा शाहू तेजस्वी वीर माझे, अशोक शिवबा शाहू तेजस्वी वीर माझे, हलके करू ओझे मिळूनी पुरुषोत्तमाचे, हलके करू ओझे मिळूनी पुरुषोत्तमाचे, म्हणून तुम्हासाठी शिवधर्म सांगतो मी, हे पुष्प गुंपितो मी, ही माळ गुंपितो मी, एकाच काळजाची रसधार गुंपितो मी. करुणा तथागताची, करुणा तथागताची भक्ती ती नानकाची, करुणा तथागताची भक्ती ती नानकाची, ते प्रेम कबीराचे दृष्टीपथात माझ्या, ते प्रेम कबीराचे दृष्टीपथात माझ्या, नवजन्म मानवांचा घडवीत चाललो मी, नवजन्म मानवांचा घडवीत चाललो मी, हे पुष्प गुंपितो मी, ही माळ गुंपितो मी, एकाच काळजाची रसधार गुंपितो मी, एकाच काळजाची रसधार गुंपितो मी. आणि हा विचार आम्ही शाळेमध्ये शिकवतो, राष्ट्रभक्ती आम्ही शाळेमध्ये शिकवतो, संविधान शाळेमध्ये सांगतो, स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता आम्ही शाळेमध्ये सांगतो, परंतु याच आत्ताच्या भाकरीसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतो. मी नेहमी सांगत असतो याच मैदानामध्ये नारायण सुर्वेच्या दोन ओळी आहेत, त्या सर्वांना शोभतात की दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले. रोहित, आमची परिस्थिती अशी आहे, दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिले तर डोईवर उन्हाळे. दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिले तर डोईवर उन्हाळे. शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले, शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले, रात्र धुंद झाली. शेकडो वेळा चंद्र आला तारे फुलले, रात्र धुंद झाली, आणि भाकरीचाच चंद्र शोधण्यात जिंदगी ही बर्बाद झाली. भाकरीचाच चंद्र शोधण्यात जिंदगी ही बर्बाद झाली. आणि कुठपर्यंत आमची भाकरी तुम्ही अडवणार आहात? किती संघर्ष तुम्ही आम्हाला करावा लागणार आहात? किती वेळा आम्ही हा संघर्ष करायचा? मी कालही म्हटलं होतं की अनुदानाच्या लाटेवरती स्वार होऊन आलो.
अनुदानाच्या लाटेवरती स्वार होऊन आलो, क्रांतीसाठी आझाद मैदानात तलवार होऊन आलो, क्रांतीसाठी आझाद मैदानात तलवार होऊन आलो. तुम्ही समजू नका, तुम्ही सांगू नका, या सगळ्या गोष्टी आम्हाला समजतात. आश्वासनं, निवेदनं या सगळ्या गोष्टी पुऱ्या झाल्या, परंतु आता जर निर्णय झाला नाही, दादा तुम्ही सांगितलं मिशन विधान भवन, परंतु या सर्वांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, आता विधान भवनावर आम्ही नक्कीच जाऊ, परंतु जर निर्णय आला नाही तर मात्र आपल्याला पुन्हा एकदा पेटायचंय. म्हणजे विद्या म्हणजे बांधवांनो, आंदोलनाची मशाल या मैदानामध्ये पेटलेली आहे आणि आंदोलनाच्या मशालीच्या माध्यमातून नव्या क्रांतीचा इतिहास आपल्याला या ठिकाणी घडवायचा आहे. इतिहासाचा प्राध्यापक, समाजशास्त्राचा शिक्षक, मराठीचा शिक्षक म्हणून या ठिकाणी सांगतोय, ही माती तुम्हा आम्हाला देणार आहे, ही माती तुम्हा आम्हाला न्याय देण्यासाठी तयार झालेली माती आहे. कालही सांगितलं होतं की गरजा जय जयकार, अनुदानाचा गरजा जय जयकार, आणि वज्राचे छातीवरती घ्या झेलून प्रहार, क्रांतीचा गरजा जय जयकार. आणि क्रांतीचा गरजा जय जयकार आपल्याला कुठे घडलेला पाहायला मिळेल तर त्या आझाद मैदानामध्ये घडलेला पाहायला मिळेल. महाराष्ट्र हा जो महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र समताधिष्ठित महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवली जाते, परंतु या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करताना ज्या शिवरायांचा विचार आम्ही शाळेमध्ये शिकवतो, मी नेहमी सांगत असतो की रायगडी मंदिरी वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणी वाहतो त्याच्या मी अजन्म ही काया, चरणी वाहतो त्याच्या मी अजन्म ही काया. अरे जगदेश्वरा समान ज्याची ख्याती, जगदेश्वरा समान ज्याची ख्याती, प्रथम वंदितो आम्ही राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचा. बांधवांनो, ही गोष्ट आपण शिकवतोय. साने गुरुजींच्या स्वप्नातील बलसागर भारत तुम्ही आम्ही सांगतोय. अरे ही माय थोर होईन वैभवे दिव्य शोभेन, ही माय थोर होईन वैभवे दिव्य शोभेन, जगतास शांती देईन तो सोन्याचा दिन येवो, बलसागर भारत हो हो, बलसागर भारत हो. पण हा बलसागर भारत करणारा शिक्षक आज जर उपाशी असेल तर ही परिस्थिती कोण बदलणार? या मायबाप सरकारला विनंती आहे, अजून सुद्धा वेळ गेलेली नाहीये. मी कालही सांगितलं होतं, अरे कोण ठेवतो लक्षात इथल्या शिक्षकाला, कोण ठेवतो लक्षात इथल्या शिक्षकाला, शिक्षित करून भारताला शिक्षक भाकरीस भुकलेला, कोण ठेवतो लक्षात इथल्या शिक्षकाला, शिक्षित करून भारताला शिक्षक भाकरीस मुकलेला. परंतु अजित दादा, देवेंद्र फडणवीस साहेब, एवढ्या गोष्ट लक्षात ठेवा. कोण ठेवतो लक्षात इथल्या शिक्षकाला, शिक्षित करून भारताला शिक्षक भाकरीस मुकलेला. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जर इथला शिक्षक जरी आंदोलनामध्ये मेला तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथला शिक्षक या व्यवस्थेने मारला, या व्यवस्थेने मारला. ही व्यवस्था बदलायची आहे. या व्यवस्था बदलण्यासाठी नामदेव रसाळ खूप सुंदर शब्दामध्ये लिहितात की व्यवस्थेच्या छतारावर लाथ मारून आपल्याला पुढे आलं पाहिजे. आणि व्यवस्था बदलायची असेल तर 100% अनुदान घेतल्याशिवाय आपण थांबणार नाही. जोरदार घोषणा द्या, 100% अनुदान. माननीय शिवसेनेचे नेते, ज्यांचा आवाज आपण विधान भवनामध्ये ऐकत असतो, माननीय भास्कर जाधव साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. 100% अनुदान.
अरे अनुदान आमच्या हक्काचं. दोन्ही हात वर करा, दोन्ही हात वर करा. 100% अनुदान, 100% अनुदान. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. मित्रांनो, शिवसेनेचे विनोद भास्करजी जाधव साहेब आणि आमच्या बाळापूर विधानसभेचे लाडके आमदार नितीन बापू देशमुख यांचं इथं आगमन झालंय. मी यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
याच्यानंतर शिवसेनेचे नेते आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब बोलतील.
उपस्थित सर्व छत्रपती शिवराय, आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. या ठिकाणी आपणा सर्वांना भेटण्याकरता माझ्याबरोबर आलेले माझे विधिमंडळातील ज्येष्ठ सहकारी श्री नितीनजी देशमुख, त्याचबरोबर आमचे मनोज आणि कालपासून मला वाटतं तुमच्या बरोबर खऱ्या अर्थानं तुमच्या सुखदुःखाशी, तुमच्या समस्येशी, तुमच्या अडचणीशी समरस झालेले माझे विधिमंडळातील सहकारी आणि सर्व समन्वयक आणि शिक्षक बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, असं आहे की विना अनुदानित शाळा हा एक टप्पा पार पडला आणि आम्ही विना अनुदानित तत्वावर शाळा चालवायला तयार आहोत अशा पद्धतीनं संस्था चालकांनी त्यावेळेला सरकारला लिहून दिलं आणि आपल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यावेळेला त्यांनी बरचसं अंधारात ठेवलं. पण त्यानंतर 20%, 40%, 60% अशा पद्धतीनं हळूहळू 100% अनुदानावर आपल्या सर्वांचा शिक्षकांचा 100% अनुदानावर आणण्याचा निर्णय झाला होता आणि त्या निर्णयामध्ये त्या मंत्रिमंडळामध्ये मी देखील त्या काळामध्ये होतो, मी होतो. आज तुम्ही फक्त तो 24 ऑक्टोबरचा GR सांगताय,
14 ऑक्टोबर, 14.
14 ऑक्टोबरचा, तो 14 ऑक्टोबरला GR का निघाला? काय होतं काय त्यावेळेला? बरोबर आहे ना? लाडक्या बहिणी लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर एकदम ह्या लाडक्या कशा काय झाल्या? अहो पण या बहिणीत ना आपल्या, म्हणजे बहिणीला आम्ही म्हणतोय, अरे म्हणजे बहिणी एकदम लाडक्या कशा झाल्या? काल माझ्याकडे येणार HMच्या कर्मचारी व मुली आल्या होत्या, महिला आल्या होत्या आणि त्यांनी मला दाखवलं की अशा तुमचा 14 ऑक्टोबरचा
हा मग मी इकडे मुंबईला येला बरं. बरं, मी तुला थोड्या वेळानं फोन करतो. मी इकडे याच्यात ऑफिसमध्ये. हा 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 हा.
हो, वायर बघा, वायर.
वायरला येऊ.
त्याला उठू का ते वायरला बघा.
वायरला बघा. वायर बघा, वायर वायर. तिकून तिकून वायर येऊ.
तिथे बघा.
नाही तर हे साऊंड सिस्टीम जरा जाऊन बघा बरं तिथं काय म्हणतात. काय तुम्ही पण मला इथं पटकन जरा होणार.
जेणेकरून टाकणार.